शरद पवार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवारांची बारामतीत महत्त्वाची बैठक. आज बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहिले. दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. मात्र हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी मोठी बातमी समोर आली. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच तासभर आधीच शरद पवार कार्यक्रमास्थळी दाखल झाले होते. बारामतीत विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयात सुरू असलेल्या या बैठकीला अजित पवार, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि शरद पवार उपस्थित आहेत. त्यामुळे बंद खोलीमध्ये काय चर्चा सुरू झाली याकडे सर्वांचं लक्ष लागलं. अजित पवार यांच्या उठावानंतर राष्ट्रवादीमध्ये मोठी फूट पडली. राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले. हा शरद पवार यांच्यासाठी मोठा धक्का होता. दरम्यान आता बारामतीमधून राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. दुसरीकडे शरदचंद्र पवार गटाकडून सुप्रिया सुळे या पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे बारामतीत सुळे विरुद्ध पवार अशी लढत होण्याची शक्यता आहे. मात्र त्याचपूर्वी आज बारामती विद्या प्रतिष्ठानच्या कार्यालयात संस्थेची बैठक झाली. या बैठकीला शरद पवार, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार उपस्थित असल्यानं चर्चेला उधाण आलं आहे. बंद दाराआड नेमकी काय चर्चा झाली याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र या बैठकीची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.